चाळवा चाळव. लेखक डॉ. नरुभाऊ कदम. वाचक स्वर डॉ. अदिती काळमेघ. चाळीची खाद्यसंस्कृती. अठरा पगड जाती उदरात सामावून घेणारी चाळ संस्कृती अठरा पगड प्रकारची खाद्यसंस्कृती चाळीत जोपासत होती. संपूर्ण खुली किताब असलेल्या चाळीत कोणतीच गोष्ट खाजगी नव्हतीच. तिथं घरातल्या जेवणाची काय पत्रास, कोणाच्या घरात काय शिजणार आहे हे अख्ख्या चाळीला न सांगताच समजत होतं. वशटाचे वार गाठून येणारी कोळीण चाळीत कोणी काय म्हावरा घेतला याची माहिती कोणीही न विचारताच सगळ्यांना पुरवत होती. रविवारी मटना कोंबडीवर जाणारे पुरुष आपसुकच एकाच मटणवाल्याकडे पोहोचत होते. चाळीचा भाजीवाला एकच असल्याने कोणी काय भाजी नेली याचीही माहिती सगळ्यांनाच होती. पण या चाळ संस्कृतीची एक मोठी गंमत होती. चाळीच्या एका टोकापासून दुसऱ्या टोकापर्यंत घरात बनलेला प्रत्येक पदार्थ एकमेकांच्या घरी पोहोचत होता. कोकणातल्या लोकांचं माशांचं जेवण घाटावरच्या घरात गेल्याशिवाय कोकणी माणसाचं पोट भरत नव्हतं. तर घाटावरचं तिखट जाळ मटणाचं कालवण कोकण्याने भुरकल्याशिवाय घाट्याला शांती मिळत नव्हती. बंडूला मासे आवडतात म्हणून सुरमईच्या मोजून घेतलेल्या चार तुकड्यांपैकी एक तुकडा बंडूच्या घरात दिल्याशिवाय खंडूच्या घरात ताट मांडलं जात नव्हतं. रोजच्या डाळ, भात, भाजी, वरण यांच्या व्यतिरिक्त बनलेला कोणताही दुसरा पदार्थ शेजाऱ्यांच्या घरात दिल्याशिवाय जेवेल तर ते चाळकरी नव्हेतच. इतकंच काय, या नेहमीच्या जेवणाशिवाय चार पापड तळले तरी ते पाच घरात दिले जात होते. ही चाळीची खाद्यसंस्कृती होती. राज्याच्या निरनिराळ्या भागातली खाद्यसंस्कृती निरनिराळी असते. जेवणात वापरले जाणारे मसाले प्रत्येक जागी बदलत असतात. कुठे खडा मसाला तर कुठे काळा मसाला. या सर्वांवर कडी म्हणजे नावाला गोडा असलेला पण भयानक तिखट असा गोडा मसाला. या मसाल्याने प्रत्येक जेवणाची चव बदलते. आपापसातील देवाणघेवाणीमुळे चाळीत प्रत्येकाने सगळ्याच पदार्थांची चव चाखली होती. त्यामुळे कोणत्या मसाल्यात मटण चांगलं लागतं आणि कोणत्या मसाल्यात मासे चांगले लागतात याचं गणित प्रत्येकाला माहीत होतं. जेवण शिजताना येणाऱ्या वासामुळे आपसूक कोणाकडे काय बेत आहे याचा अंदाज प्रत्येकालाच लागत होता. चाळीतली लहान मुले कोणाकडेही जाऊन काहीही खात होती. पण बच्चे तो बच्चे, बाप रे बाप ही जाहिरातीतील ओळ चाळीने सार्थ ठरवली होती. आपल्या आवडीच्या जेवणाचा वास येणाऱ्या घरात बिनधास्त घुसून, वहिनी आज काय कोंबडी वडे आहेत वाटतं, येतो मी जेवायला, असे सांगून घरातल्या पुरुषाला खुणेने चपटी घेऊन येतो असं डोळा मारून सांगून नेमका तो जेवणाच्या वेळेला पोहोचत होता.
प्रत्येक सणाला पश्चिम महाराष्ट्राच्या घराघरात बनणारी पुरणपोळी मुंबईच्या मुक्कामी देवाला नैवेद्य दाखवून झाला की चाळीतल्या कोकण्याच्या घरी पोहोचत असे. त्यावेळेस श्रद्धेने श्रावणाधिक मास पाळले जात होते. श्रावणामुळे सगळ्यांचे वष्टाचे वांदे होत. यावर कोकण्याच्या घरी खोबऱ्याचं वाटण टाकून बनणारी काळ्या वाटाण्याची उसळ आणि तांदळाचे वडे सगळ्यांना उतारा म्हणून मिळत होते. घावणासाठी असलेल्या बिडाच्या तव्याबरोबर असलेल्या आप्पे पात्रात बनणारे आप्पे खाऊन अनेक घाट्यांनी तृप्तीचा ढेकर दिलाय. लोणची पापड बनवण्याच्या वेळेला सगळ्या संस्कृती एकत्र होऊन नवीनच चवीची लोणची तयार होत असत. दिवाळी सणाला रात्रंदिवस राबून एकमेकींना मदत करून तयार केलेला फराळ पोरांची पहिली अंघोळ झाली की चाळीच्या पहिल्या खोलीपासून शेवटच्या खोलीपर्यंत पोहोचत होता. भाऊच्या आईची चकली खुसखुशीत झालीये, संध्याच्या आईनं करंजी मस्त बनवलीये, असे उद्गार फराळ करताना आपसूक बाहेर पडत. कोणता पदार्थ कोणी बनवला याची चव कोणाच्याही मदतीशिवाय ओळखण्याची ही कला घरातल्या प्रत्येकालाच अवगत झाली होती. कोणाच्याही घरातून आलेला कोणताही फराळ केवळ तोंडात टाकताच तो कोणाच्या घरातला आहे हे घरातली कोणतीही व्यक्ती बिनचूक ओळखत होती. एवढी ही लोकांची नाळ एकमेकांशी जोडली गेली होती. वर्षानुवर्षे एकत्र राहिल्यानंतर या मंडळींनी हळूहळू मसाल्यांची अदलाबदल करून आपल्या मूळ शैलीशी विसंगत अशी नवीनच मिश्र खाद्यसंस्कृती तयार केली होती. घाटावरच्या जेवणात दाण्याच्या कुटाबरोबर खोबऱ्याचे तुकडे जाऊन मिसळले. कोकणातल्या जेवणात खोबऱ्याच्या वाटणात काळा मसाला गेला आणि गोडसर जेवणाला तिखटाचा झटका मिळाला. इस्लामी बांधवांची दम बिर्याणी ईदीला सगळ्यांच्या घरी पोहोचू लागली. सगळ्यांच्या जिभेला चटक लावणारा शिरखुर्मा घराघरातून बनू लागला. घावणाच्या तव्यावर डोशाचं पीठ टाकून कुरकुरीत डोसे बनू लागले. थोडक्या श्रमात होणारे दडपे पोहे अधल्यामधल्या वेळी पोरांच्या पोटाला आधार देऊ लागले. चहा चपाती हा तर चाळ संस्कृतीचा राष्ट्रीय नाश्ता झाला. या चहा चपातीबद्दल सांगावं तेवढं थोडंच आहे. चाळीतल्या सकाळच्या गडबडीच्या कामांमुळे घरातल्या बाईला वेगळा नाश्ता बनवण्याची फुरसत अजिबात नसे. त्यामुळे जेवणासाठी बनणाऱ्या चपात्या थोड्या जास्त बनवून सकाळी चहाबरोबर नाश्ता म्हणून दिल्या जात होत्या. या चपातीला थोडं जास्त भाजून त्याला कुरकुरीत केली की चहामध्ये बुडवून खायला खूप मजा येते, असं चहा चपाती खाल्लेली मंडळी आजही सांगतात. शिळी चपाती असेल तर ती जास्त कुरकुरीत होते असंही त्यांचं म्हणणं आहे. आजकाल चहा चपाती या नावाचं हॉटेल कुठंसं सुरू झालंय असं म्हणतात.
बैठकीच्या गाळ्यात राहणारे लोक म्हणा किंवा इतर असे काही लोक होते ज्यांची बिऱ्हाडं काही कारणाने त्यांच्यापासून लांब असायची, त्यांचीही कधीच गैरसोय या चाळ संस्कृतीत होत नव्हती. प्रत्येक चाळीच्या कोपऱ्यावर एक ना एक वडापावची गाडी लागलेली होती. त्याला साथ द्यायला रात्री भुर्जी पाव, भाजी पाव या गाड्या येत असत. रस्त्याने जाता येता भूक लागलेल्या लोकांची क्षुधा शांती करण्याची ताकद वडापावमध्ये होती, पण रात्री छल्ल्या पाळीवरून आलेल्या गिरणी कामगाराला भाजी पाव नाही तर भुर्जी पावच लागत होता. संध्याकाळी सुरू झालेल्या या गाड्या अगदी दिवस उजाडेपर्यंत चालू असत. भुर्जी पावच्या जोडीला या गाड्यांवर इतरही अनेक पदार्थ मिळत असत. त्यांची नावं घेतली की खऱ्या मांसाहारी माणसाच्या तोंडाला नक्कीच पाणी सुटणार. भुर्जी पावच्या जोडीला या गाड्यांवर रात्रभर भेजा फ्राय, वजरी फ्राय, लिव्हर कपुरा मसाला फ्राय असे एकापेक्षा एक एक भारी आयटम मिळत होते. त्यामुळे दिवसाच्या कोणत्याही प्रहरात मुंबईत येणारा माणूस कधीही उपाशी राहत नव्हता. मुंबई कधीच झोपत नाही हा आपला लौकिक ती तेव्हापासूनच जपून आहे. सकाळच्या पारी लोकांची नाश्त्याची भूक भागवायचं काम कोपऱ्यावरचे राम भरोसे हिंदू हॉटेल्स करत होती. तिथं मिळणारे पापडी, फाफडा, जिलेबी हे आयटम खाल्ल्यानंतर भल्या मोठ्या कढईत सतत गरम होत असलेलं दूध पिण्यात भलतीच मजा होती. पावशेर, नवटाक, छटाक अशा धुंदी आणणाऱ्या मादक पेयांच्या मापाने मिळणारं हे दूध प्याल्यानंतर डोळ्यावर खरोखरच धुंदी येत असे. दुधाची ऑर्डर मिळताच दुकानातला नोकर कमंडलूसारखी दिसणारी दोन भांडी दोन्ही हातात घेऊन त्यात साखर टाकून तिथंच लटकणाऱ्या मापाने भांड्यात दूध घेऊन साखर विरघळेपर्यंत त्याला एका भांड्यातून दुसऱ्या भांड्यात वर खाली करताना पाहिलं की आपोआपच दुधावर येणाऱ्या फेसाची जाणीव होत असे. या रामभरोसे हिंदू हॉटेलच्या जोडीला आत्मशांती, क्षुधाशांती, आशा लंच होम अशी नावं धारण केलेली खास मांसाहारी हॉटेलही होती. चाळीतल्या मंडळींना यांनी कधी फारशी भुरळ घातली नव्हती, पण मुंबईत असणारे एकटे दुकटे या हॉटेलमध्ये मिळणाऱ्या किफायतशीर जेवणावर फिदा होते. कोंबडी रस्सा, चाप फ्राय, वजडी फ्राय, भेजा फ्राय, मासे, मटण असं घरगुती चवीचं जेवण, जेवणासोबत चपाती किंवा भाकरी आणि ठराविक रकमेत पोट भरून खाण्याची हमी. आजही आठवण आली की तोंडाला पाणी सुटतं. शाकाहारी जेवणाऱ्यांना जरा थोडी जास्त पायपीट करायला लागत असे, कारण शाकाहारी जेवण देणारी सूर्योदय, आनंदभुवन अशा नावाने चालणारी हॉटेलं मांसाहारी हॉटेलांच्या मानाने जरा कमीच होती. पण तिथंही जेवण अगदी घरगुती पद्धतीचंच मिळत असे. चाळीत असलेल्या खाणावळीसारखीच एखाद दुसरी खाणावळ एखाद्या इमारतीच्या दर्शनी भागातही असे.
पट्टीचे खवय्ये आपल्या जिभेचे चोचले पुरवायला मुंबई पालथी घालायलाही तयार असायचे. दोन टाकीला मिळणारे सीख कबाब, भेंडी बाजारात मिळणारा मालपुवा, दिल्ली दरबारची दम बिर्याणी, इराण्यांच्या हॉटेलात मिळणारा खिमा पाव, ऑमलेट पाव, लोटसची पुडिंग, मेरवानचे मावा केक, सुलेमान उस्मानचे अफलातून या पदार्थांची आठवण आली की हे खवय्ये बिनधास्त कालीपिलीला हात करून हे पदार्थ मिळणाऱ्या ठिकाणी पोहोचत आणि आपल्या जिभेचे चोचले पुरवून घेत. चाळीतली सगळीच मंडळी पट्टीची खवय्ये होती. मुंबईत कोणत्या ठिकाणी कोणती गोष्ट उत्तम मिळते यांचं ज्ञान त्यांना जन्मजातच मिळत होतं. विशिष्ट प्रसंगाला विशिष्ट पदार्थ खाण्यासाठी विशिष्ट जागी जाण्याची त्यांची नेहमीच तयारी होती. आजकाल बंद दरवाजाआड शिजणाऱ्या जेवणाचा वास जरी आला तरी वहिनी जेवायला येतो असं बिनधास्त सांगायची सोय काही उरली नाही. कोळणीच्या माशांपेक्षा ऑनलाईन वेगवेगळ्या प्रकारचे मासे मिळतात म्हणून मासे खाणारे कोळणीला टाळू लागले. कोंबडी मटण घरपोच मिळू लागलं. त्यामुळे कोणाकडे काय बाजार आहे हे गुपित राहू लागलं. दिवाळीला आलेल्या शेजारणीच्या फराळापेक्षा आपल्या फराळाची चव चांगली म्हणून शेजाऱ्यांचा फराळ त्यांच्या नकळत कोणाला तरी देऊन टाकायची इच्छा गृहिणींच्या मनात निर्माण झाली. खोबऱ्याच्या वाटणात दाण्याचं कूट फूट पाडू लागलं म्हणून कुटाचं आणि वाटणाचं फाटलं. प्रेमाने, आपुलकीने, हक्काने कोणाच्याही घरात शिरून पुन्हा कधी चाळीत तरी जेवण मिळेल काय? अठरा पगड जातींचं प्रेम एकत्र मिसळून नवीन चव निर्माण होईल काय? चला आपणच प्रयत्न करूया. धन्यवाद.